वॉटर प्युरिफायर असेंब्लिंग होताना आपण इथे पाहू शकताय, ही त्याची कॅबिनेट आहे बॅक साईड. इथे पहिल्यांदा इनलाईन फिल्टर्स लावून घेतले जातील. सेडिमेंट फिल्टर लावलेला आहे, त्याच्यावर कार्बन, आणि इथे तुम्हाला बूस्टर पंप दिसतोय आणि त्याच्या आधी S M P S, solenoid valve, float असे पार्ट्स आपण लावून घेणार आहे. जसा जसा रेडी होत जाईल वॉटर प्युरिफायर तसा तसा तुम्हाला पुढे पुढे व्हिडिओत ते पाहायला मिळेल.
ये माझी आयडिया सब चुराएंगे.
आता सेडिमेंटच्या वर हा कार्बन बसलेला आहे आणि पंपाच्या आधी हा सोलनाइड वॉल बसलेला आहे. इथे टी डी एस कंट्रोलर पंपाच्या नंतर लावला गेला आहे. हे आर ओ मेम्ब्रन फिट झालेलं आहे आणि आता आपण अल्कलाईन मेम्ब्रन फिट करणार आहे.
इकडं
आणि आर ओ मेम्ब्रनच्या वर हे जे आपलं अल्कलाईन कार्ट्रिज आहे, copper, goodness of copper, P H level पण सुधारणार आहे पाण्याची याच्यामुळे. हे आपलं आता बसवलेलं आहे आपण. फ्लोट स्विच इथं बसवलं जातोय की टँक भरल्यानंतर आपोआप सिस्टीम ऑफ होईल. फायनली आपण U V L E D
double डबल.
याला जोडलेली आहे. याला टँक एल ई डी पद्धतीने जोडलेलं आहे, चेंबर एल ई डी वापरण्याच्या ऐवजी. अशी प्रत्येक काळजी घेतली जाते बारीक सारीक, ती फिक्स राहील एका जागेवर. तर हे फिटिंग झाल्यावर पूर्ण प्युरिफायर रेडी झालेला तुम्हाला दाखवू आम्ही. आता टँक फिट केलेला आहे आणि तुम्ही वैशिष्ट्य बघू शकताय, हा टँक बाकीच्या कॉम्पोनंटपासून पूर्णतः आयसोलेटेड आहे. कुठेही त्याच्या टँकचा कॉन्टॅक्ट कॅन्डल्स किंवा इलेक्ट्रॉनिक्स पार्टला येत नाही. सेफ साईडला तो सेंटरला आहे, पण सेफ साईड म्हणून कुठेही त्याची अटॅचमेंट दिसत नाही आहे तुम्हाला इतर ठिकाणी कुठे. तुम्ही रेडी युनिट झालं की तुम्हाला पुन्हा एकदा व्यवस्थित दाखवत होते. एस एम पी एस जोडणी फायनली इथे झालेली आहे आणि आता कनेक्शन्स आणि युव्ही ट्यूब बंद झालेली आहे टँक भरल्यावर आणि इथे टँक फुलचं इंडिकेशन दाखवलं जातं आहे. डिस्प्ले टेस्टिंग करताना आहे ते युव्ही ट्यूब चालू, प्युरिफायर चालू झाल्यावर, पाणी कमी झाल्यावर आणि आता बंद.
कोण म्हणतोय मला माहित नाही.
क्रिम्पिंग करताना तुम्ही पाहताय फार व्यवस्थित पद्धतीने आणि एक स्लीव लावण्यात आलेली आहे इथे.
वायरिंगच्या ग्रुप्सना. आणि आता हे सगळं व्यवस्थित आत बसवायचं आहे आपल्याला. कार्बन सेडिमेंट, आर ओ आणि कॉपर, इथे इलेक्ट्रॉनिक्स पार्ट्स आहेत, हा टँक आहे. आणि आता कवर लागल्यावर कसा दिसेल ते मी तुम्हाला दाखवेन. आणि कवरालाच यू व्ही सिस्टीम जोडलेली आहे. चालू केलं शूटिंग. आता वॉटर प्युरिफायर बांधून रेडी झाल्यावर त्याच्यासाठी ज्या ॲक्सेसरीज लागतात ते प्रीफिल्टर बाउल, त्यामध्येच आपण स्क्रू, रावळ प्लग, हे divert nipple, divert cock, elbow दोन, टेफ्लॉन आणि आता पाईप, स्पॅनर आणि स्पंज हे सगळं एकाच ठिकाणी एकाच पिशवीत पॅक करून देतो, की जेणेकरून ग्राहकाला मार्केटमधून काय घ्यायला लागू नये वेगळं काही. आणि इन्स्टॉलेशनची सेवा देखील आपल्या चार तालुक्यात, लांजा, रत्नागिरी, राजापूर आणि संगमेश्वर तालुक्याचा काही भाग, या पद्धतीने हे पॅकिंग केलं जात आहे. आणि हे बघा, हे पूर्ण ॲक्सेसरीज सेट जो आहे तो आपला रेडी झालेला आहे. वॉटर प्युरिफायरचं ब्रँडिंग आम्ही करतो. ॲक्युमन हा आपला रजिस्टर ब्रँड आहे वर्ग सात व वर्ग अकरा अंतर्गत. आणि सध्या तरी आम्ही चार तालुक्यातच काम करतोय. आणि त्याच्यानंतर बॉक्स पॅकिंग होतं इथं, की हे प्रॉडक्ट आपलं आहे, कोकणचा ब्रँड ॲक्युमनचं आहे. आणि आता ह्याच्यावर standard M R P, specification, date of packing सगळं लावलं जाईल. आणि पूर्ण बॉक्सला पुन्हा एक बाहेरून प्लास्टिक कवर देखील लावलं जाईल, युनिटला देखील असतं. थर्माकोल पॅकिंग केलं जातं, फुल थर्माकोल वापरून, की डॅमेज कुठे युनिट होणार नाही ट्रान्सपोर्टमध्ये.